नमस्कार मित्रांनो, वन नेशन वन इलेक्शनची चर्चा तर खूप झाली, पण आज या निर्णयाच्या पलीकडे जाऊन मोदी सरकारने अक्षरशः निर्णयांचा धूमधडाका लावलेला आहे. एक एक निर्णय देशहितासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मला खात्री आहे मराठी माध्यमांच्या तर ते गावातही नाही आहे आणि म्हणून म्हटलं की या विषयावर व्हिडिओ करणं आवश्यक आहे, कारण तुमच्या आमच्या आयुष्याशी हा सगळा विषय निगडीत आहे. वैयक्तिक माझ्याही आयुष्याशी हा निगडीत आहे, कारण जसं IIT असतं, IIM असतं, तसं आता IIIC म्हणजे Indian Institute of Immersive Creators, जे सगळे यूट्यूबर्स आहेत, केवळ यूट्यूबर्सच नाहीत, जे सगळे animation, VFX, augmented reality, virtual reality काहीतरी नवीन निर्माण करतायत, कंटेंट तयार करतायत. हा कंटेंट हा असा व्हिडिओसारखा असेल, कोणी गेम्स तयार करताय, कोणी कार्टून तयार करताय, कोणी ॲनिमेशन, कोणी स्पेशल इफेक्ट, आणि या सगळ्यातनं उत्पन्न मिळवत आहेत. अशा लोकांची संख्या लक्षात घेता ज्या प्रकारे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आहे, तशा प्रकारची एक संस्था तयार करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. ही संस्था, आणि मला खात्री आहे की अनेक शहरांमध्ये ही संस्था उघडेल, अशा नवीन क्रिएटर्सना आधुनिक कौशल्य उपलब्ध करून देईल. पण त्याच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. हा व्हिडिओ मुख्यतः जनजातीय समाजासाठी, आदिवासी समाजासाठी सरकारने काय निर्णय घेतलाय ते सांगण्यासाठी आहे. पण मी एक थोडासा आढावा घेतो, कारण सगळेच विषय महत्त्वाचे आहेत. केंद्र सरकारने आज चंद्रयान 4 मिशनला परवानगी दिलेली आहे. या मिशनसाठी एक नवीन प्रकारचं लॉन्च व्हेकल, कारण आपल्याला शेवटी आता अंतराळात माणसं पाठवायची आहेत, नुसतं माणसं पाठवायची नाहीत, अंतराळात एक स्पेस स्टेशन तयार करायचं आहे, त्याला मान्यता दिली. शुक्रावर पाहणीसाठी एक यान पाठवायचं आहे, त्याला आज मान्यता दिली. आणि चंद्रयान 4 जसं म्हटलं की त्याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं लॉन्च व्हेकल, ज्याच्यातनं तिकडे जाऊन पहिल्या टप्प्यात ते यान तिकडे उतरेल आणि दुसऱ्या टप्प्यात तिकडे उतरलेल्या अंतराळवीराला, चंद्रावर उतरलेल्या भारतीय माणसाला पुन्हा भारतात आणणं, तेही तितकंच महत्त्वाचं आहे. ते करण्याचंही काम हे करेल. या सगळ्याला आज सरकारने मान्यता दिली. एक कृषी क्षेत्रासाठी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये हमीभाव सगळेजण करतात, पण हमीभावाला फक्त पंजाब, हरियाणा वगैरे या काही 3-4 राज्यातले शेतकरी विकू शकतात, कारण जी खरेदी केंद्र आहेत ती सगळीकडे उपलब्ध नसतात आणि त्यामुळे जरी हमीभाव असला आणि नैसर्गिक संकट आलं तर शेतकऱ्याला कमी भावाला विकावं लागतं.
आणि हे टाळण्यासाठी एक ज्याला काय म्हणतात याचं हेजिंग करण्यासाठी, याच्यातला जो जोखीम असते ते कमी करण्यासाठी एक यंत्रणा तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्याबद्दल शिवराज सिंग चौहान लवकरच अधिक तपशीलवार स्पष्टीकरण करणार आहेत. पण एक जेव्हा जास्त किंमत असते तेव्हा त्यातला काही भाग घेऊन जेव्हा किंमत पडते तेव्हा त्या सपोर्ट प्राईस देणं, अशा प्रकारची गोष्टी याच्यामध्ये करणार आहेत, खास करून डाळी आणि तेलबिया. कारण भारत बाकी अनेक प्रकारच्या धान्याच्या निर्मितीत जरी स्वयंपूर्ण झाला असला, काही गोष्टींची निर्यातही असली तरी अजूनही तेलबिया आणि डाळी आपण मोठ्या प्रमाणावर आयात करतो, जे आपल्या देशासाठी चांगलं नाही आहे. शेतकरी या पिकांची लागवड करत नाही, कारण अनेकदा तुम्ही ज्या भावाच्या अपेक्षेने लागवड करता तो भाव तुम्हाला मिळत नाही आणि नुकसान होतं. आणि त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना या पिकांच्या लागवडीसाठी उद्युक्त करण्यासाठी हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. याच्या पलीकडे जाऊन जसं हे म्हटलं की ती IIIC तयार करण्यात येणार आहे, तसंच एक बायोराईड नावाची एक बायोटेक्नॉलॉजीसाठी एक नवीन उपक्रम हाती घेण्यात येणार आहे. पण आजच्या निर्णयामध्ये बाकी फूड प्रोसेसिंग वगैरे याच्यामध्ये मी काही जात नाही, पण आजच्या निर्णयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे PM म्हणजे प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान. आपल्याला आठवत असेल 2024 सालच्या लोकसभा निवडणुकांमध्ये अबकी बार 400 पार च्या बाबत काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांनी आणि त्याच्या साथीला अनेक माध्यमांनी जनजातीय समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये खूप विषारी प्रचार केला होता की हे सगळ्या जागा घटना बदलण्यासाठी असणार आहेत, घटना बदलली की आदिवासींच्या अधिक्षेत्रावर आक्रमण करण्यात येणार आहे, त्यांचं आरक्षण काढण्यात येणार आहे, काय वाटेल ते पसरवण्यात आलेलं. आणि त्यामुळे जनजातीय क्षेत्रात भाजपाला अनेक राज्यांमध्ये फटका बसला आणि त्यामुळे ही मतं पुन्हा एकदा भाजपाकडे आणि सरकारकडे वळवण्यासाठी अनेक योजना आखण्यात आलेल्या आहेत. पण या योजना केवळ मतांसाठी नाही आहेत. स्वातंत्र्यानंतर 78 वर्षे झाली, अजूनही देशाचा आदिवासी दुर्गम भाग समाजापासून तुटलेला आहे. तिथे नेमकं काय चाललंय हे लोकांना कळत नाही, जरी कळलं तरी लोकांना पर्वा नाही आहे. आणि त्यामुळे या भागामध्ये नक्षलवाद, माओवादच्या चळवळी, तिथे होणारं धर्मांतरण, तिथे आदिवासींची होणारी बिगर आदिवासींकडून होणारी फसवणूक, त्यांच्या लाटल्या गेलेल्या जमिनी आणि अजूनही साध्यातल्या साध्या सुविधा की चांगला रस्ता, पक्का रस्ता, दिवसाचे काही तास तरी वीज, पिण्याचं पाणी, सिकल सेलसारख्या आजारांवर कायमस्वरूपी तोडगा, या साध्या गोष्टी देशाच्या 78व्या स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षात जर होऊ शकत नसेल तर ही आपल्या सगळ्यांसाठी लाजेची गोष्ट आहे. आणि त्यामुळे नरेंद्र मोदींनी पहिल्या 5 वर्षात जशा प्रकारे स्वच्छ भारत, शौचालय निर्मितीवर भर दिला आणि देशात एक मोठा बदल घडवला, दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी जशा प्रकारे हर घर नल का जल आणि घराघरात गावागावात नळांनी पाणी आलं ही वस्तुस्थिती आहे. आता तिसऱ्या टर्ममध्ये सगळ्यात महत्त्वाकांक्षी जर योजना कुठली असेल तर देशातल्या 6 लाख खेड्यांपैकी 65,000 खेडी पाडे, ती छोटी गावं जी आदिवासी बहुल आहेत, जनजातीय बहुल आहेत, त्या गावांना विकासाच्या एका नवीन श्रेणीत घेऊन जायचं आणि त्याच्यासाठी बजेटमध्ये काहीतरी 65,000 कोटीची तरतूद करण्यात आली होती. आज एकूण 79,156 कोटीची तरतूद आणि त्याच्यामध्ये आदिवासी समाजाच्या विकासाचे 25 वेगवेगळे भाग तयार करण्यात आलेले आहेत आणि या सगळ्याचा एकात्मिक विकास करण्यात येणार आहे. खरं सांगतो मित्रांनो, सरकारमध्ये आदिवासी विकास मंत्रालय मिळवण्यासाठी धडपड असते, कारण या विभागामध्ये भरपूर पैसे खाता येतात. त्या आदिवासी भागात काही मिळालं नाही मिळालं तरी लोकांना फरक पडत नाही, कारण बाकीच्या क्षेत्रामध्ये जर भ्रष्टाचार झाला, घोटाळा झाला तर ते तुमच्या आमच्या दृष्टीस पडतं आणि त्याच्यामुळे ते पकडलं जातं. आदिवासी विभागात काही करा, वाटेल ती टेंडर काढा, वाटेल ते पैसे फिरवा, सगळ्या गोष्टी चालतात. आणि त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंट, वनमंत्री, आदिवासी विकास मंत्री ही सगळ्यांच्या आवडती खाती असतात, कारण खारणारी खाती असतात. पण आता त्याच्यामध्ये ज्याला कन्व्हर्जन्स म्हणतात, म्हणजे वेगवेगळ्या सरकारी योजनांचं एकत्रिकीकरण त्या आदिवासी माणसाच्या, जनजातीय माणसाच्या विकासावर त्याचा परिणाम होणं, त्याच्या जीवनावर परिणाम होईल यासाठी प्रयत्न करणं, त्यातला पहिला जो मोठा कॉम्पोनंट आहे. आणि याच्यात साधे थोडे थोडक्याने 5 कोटी लोकांच्या विकासाचा प्रश्न आहे. देशात 5 कोटीहून जास्त आदिवासी लोक आहेत. याच्यामध्ये पहिला भाग आहे की आदिवासी समाजातल्या प्रत्येकाला पक्कं घर मिळालं पाहिजे, त्याच्या घरापर्यंत चांगला बारमाही पक्का रस्ता आला पाहिजे, घरात नळाला पाणी आलं पाहिजे आणि तरुणांना पर्यटनासाठी म्हणून या घरामध्ये होमस्टे, लोकांना म्हणजे पर्यटन आकृष्ट करण्यासाठी तुम्हाला त्या जनजातीय लोकांच्या घरात जाऊन त्यांच्या पद्धतीने जगण्याची संधी, मी बाकीच्या ठिकाणी नाही पण मी अरुणाचल प्रदेशमध्ये मिश्मी नावाची एक जमात आहे, त्यांच्या तिकडे त्या मिश्मी विलेजमध्ये वगैरे म्हणजे त्यांच्या पद्धतीने, अर्थात आपल्याला जेवण त्यांचं हे नाही होत, पण तरी देखील अरुणाचलमध्ये मी तवांगलाही जाताना आणि नंतर त्या वालॉंग वगैरे तिथेही जाताना तिथल्या लोकांच्या घरात होमस्टेमध्ये राहिलेलो आहे. आणि खरंच सांगतो, खूप वेगळा अनुभव असतो. लोक ज्या प्रकारचं आदरातिथ्य तुमचं करतात, खरोखर मन खुश होतं, जरी जेवण आपल्या पद्धतीचं नसलं तरी.
आणि घरामध्ये LPG cylinder येणं, वीज येणं, या बेसिक या 5-6 गोष्टी आणि त्या कशा प्रकारे करता येतील हे सगळं एका टप्प्यामध्ये त्याच्यामध्ये बघितलं जाणार आहे. नाहीतर एक गोष्ट एक इकडनं एक विभाग काहीतरी करतो, दुसरा विभाग दुसरंच काहीतरी करतो, पण त्याच्यात सांगड घालण्याचं काम होत नाही आणि ते काम केलं जाणार आहे. दुसरा विभाग आहे आदिवासी समाजाचं आरोग्य आणि त्याच्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना करणं. तिथे अजूनही आदिवासी समाजात आजार असतात हे गॅस्ट्रो म्हणजे पाण्यामध्ये एक म्हणजे त्याच्यामुळे एक अपचन किंवा पोटाचे आजार, नाही तर मग सिकल सेल, आणि या सिकल सेल अजूनही दृष्टीदोष तो दूर होण्यासाठी त्याच्यासाठी मिशन मोडमध्ये काम करणं, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून काम करणं, पोषण वाटिका, कारण कुपोषण अजूनही आदिवासी समाजात खूप मोठ्या प्रमाणावर आहे. एक पीक अनेक आदिवासी लोक एक पीक घेतात आणि नंतर मग मिळेल ते काम करतात आणि ते काम करताना खास करून उन्हाळ्याच्या महिन्यात अन्न मिळत नाही, दारोदार भटक म्हणजे गावा रानावनात भटकतात आणि त्याच्यात खास करून मुलांना खूप मोठ्या प्रमाणावर कुपोषणाचा सामना करावा लागतो आणि त्याच्यामुळे पोषण कार्ड त्यांच्यासाठी आणि आयुष्यमान कार्ड म्हणजे त्यांना ह्या बेसिक सरकारी सेवा सुविधा आहे ती प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आदिवासी समाजाच्या कसं पोचेल. तिसरा भाग आहे त्यांच्या शिक्षणाचा आणि कौशल्याचा. त्याच्यासाठी आदिवासी समाजातल्या तरुणांसाठी हॉस्टेलची स्थापना करणं, त्याच्यासाठी आश्रमशाळा आणि सरकारी शाळांमध्ये चांगली व्यवस्था निर्माण करणं, कारण आदिवासी विभागातल्या सरकारी शाळांची स्थिती इतकी वाईट आहे की शाळेत जाऊनही मुलं काही शिकतच नाहीत आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती सुधारणं याच्यावर भर देण्यात येणार आहे. चौथा भाग आहे की तिथे वीज जोडणी आणि त्याच्यामुळे जिथे शक्य आहे तिथे ग्रीड वीज सप्लाय, कारण जेव्हा तुम्ही ग्रीड टाकता तेव्हा जर लोकसंख्या भरपूर असेल तर तो खर्च भरून येतो, त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे ग्रीडद्वारे वीज पुरवठा, पण जिथे शक्य नाही, कारण आदिवासी समाजात अनेक ठिकाणी लोक 50-50 लोक म्हणजे 10 घरं, 20 घरं, 25 घरं असं एकत्र राहतात, तिकडे विजेची जोडणी देणंही शक्य नसतं आणि त्यामुळे तिथे सौर ऊर्जेचा वापराद्वारे किंवा अपारंपरिक स्रोताद्वारे वीज पुरवठा करणं, जिथे शक्य आहे तिथे त्या आदिवासी घरांवर सोलर रूफटॉप त्याचा वापर करणं आणि थोडक्यात प्रत्येक कुटुंबामध्ये वीज पुरवठा कशा प्रकारे केले जाईल हे अजूनही होत नाहीये. नावापुरतं कुठेतरी घरात एक दिवा असणं आणि म्हणून त्याचं इलेक्ट्रिफिकेशन झालं हे म्हणणं वेगळं आणि 24 तास वीज पुरवठा करणं आदिवासी समाजालाही आवश्यक आहे. हा चौथा मुद्दा झाला. पाचवा मुद्दा झाला की त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करणं आणि मग त्याच्यामध्ये त्यांना त्यांचे कौशल्य वृद्धीचे प्रयत्न करणं, त्याच्यामध्ये IFR CFRचे क्लेम त्यांना हे करून मिळवून देणं, त्यांचं कृषी आहे, कारण आदिवासींची शेती जनरली ही डोंगर उतारावर असते, पावसाच्या पाण्यावर एक पीक घेतात, तेही असं नाचणी आणि काहीतरी जवस वगैरे असं, म्हणजे काही ते काही कदाचित तांदूळाचं पीकही काही जण घेतात, धानाचं पीक घेतात, पण बरेच जण अशी पिकं घेतात. तर त्यामुळे त्यांचं पशुधनही अशाच प्रकारे असतं. तर त्यामुळे त्या साठी वेगळ्या पद्धतीचा एक काही प्रयोग करता येईल का? मत्स्यपालन त्यांना कशा प्रकारे करता येईल? कारण नद्यांमध्ये किंवा जे चेक डॅम असतात, नदीच्या वाहत्या नदीच्या पाण्यावर छोटे बंधारे बांधून त्याच्यामध्ये मत्स्यशेती कशी करता येईल, या सगळ्याचाही त्यांच्यासाठी वापर करता येईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जोडणी, इंटरनेट जोडणी. आज एक ठिकाणी जर वीजच पोहोचत नाही, मोबाईलचं नेटवर्कच येत नाही, तर जी माहिती तंत्रज्ञान क्रांती आपल्या सगळ्यांना जाणवते त्याचा फायदा जनजातीय लोकांना, आदिवासी लोकांना कशा प्रकारे केला जाईल? आणि त्याच्यामुळे खास करून तिथे 5G नाही पण निदान 4G mobile जोडणी, आणि त्याच्यासाठीच BSNL सरकारने अजून ठेवलेलं आहे, MTNL, BSNL. तर त्या 4Gचा वापर करणं आणि वेगवेगळ्या डिजिटल माध्यमाच्या पद्धतीने आदिवासी लोकांपर्यंत पोचणं, त्यांची कला संस्कृती याची सगळे जपण, त्यांचा वारसा संवर्धन करणं, तो जपणं आणि संवर्धन करणं, अशा एकात्मिक दृष्टीने बघण्यासाठी म्हणजे हे जे सरकारचं नवीन दृष्टिकोन आहे, खास करून PM गतिशक्ती सारखे जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत की याच्यामध्ये वेगवेगळ्या मंत्री विभागांना पैसे द्यायचे आणि म्हणायचं तुम्ही तुमचं तुम्ही काय ते करा, असं न करता एकात्मिक दृष्टिकोनातनं गोष्टी करणं, त्या माणसाच्या आयुष्यात खरोखर काही परिणाम होतोय का? नाही तर वीज येते आणि पाणी येत नाही, पाणी येतं वीज नाही, पक्कं घर नाही, ते कुटुंब भटकतंय, या सगळ्यात बदल करण्यासाठी काय करता येईल? यासाठी केंद्र सरकारने जवळजवळ 79,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. आणि नुसती तरतूद केलेली नाही तर त्याला एक ठोस कार्यक्रम दिलेला आहे. या 65,000 खेड्यांमध्ये राहणाऱ्या जनजातीय लोकांना, आदिवासी लोकांना त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल कशा प्रकारे आणता येईल, त्यांना देखील आपण या देशाचा भाग आहोत हे वाटेल आणि त्याच्यामुळे या सगळ्या मिशनऱ्यांना किंवा अन्य धर्मामध्ये परावर्तित धर्मांतरण करणाऱ्या शक्तींच्या खोट्या भूलथापांना ते बळी पडणार नाहीत, नक्षलवाद्यांच्या भूलथापांना बळी पडून हाती शस्त्र घेणार नाहीत आणि देशाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात ते सामील होतील. याच्यासाठी हा कार्यक्रम नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचं सगळ्यात मोठं हे काय म्हणतात मिशन मोडवर करण्याचा कार्यक्रम आहे. पहिल्या टर्ममध्ये ज्या प्रकारे शौचालय घराघरात बांधली, दुसऱ्या टर्ममध्ये ज्या प्रकारे घराघरात नळाचं पाणी दिलं, तसं तिसऱ्या टर्ममध्ये अंत्योदय म्हणजे विकासाच्या प्रवाहात जे सगळ्यात मागे राहिलेले आहेत आदिवासी जनजातीय लोक, त्यांना या विकासाच्या प्रवाहात सामील करून घेण्यासाठी हे अनेक उपाययोजना एकात्मिक पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न आहे, तो यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.